25 वर्षानंतर मुंबईमध्ये साहित्य संमेलन होऊ शकतंय. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजनावरून रस्सीखेच सुरू आहे. संमेलन ग्रामीण भागात घेण्यासाठी काहींची पत्र आलेली आहेत. मुंबई दिल्लीच्या सुद्धा पर्यायांची चाचपणी सुरू आहे असं कळतंय. मुंबईमध्ये संमेलन घेण्यासाठी वांद्र्याच्या नॅशनल लायब्ररीचा प्रस्ताव आहे. मुंबईमध्ये संमेलन झालं तर आमदार आशिष शेलार या संमेलनाचे स्वागताध्यक्ष असतील असं समजतंय. संमेलन नगर महानगर केंद्रित होऊ नये अशी भूमिका माजी अध्यक्ष श्रीपाद जोशी यांनी स्पष्ट केली आहे. 25 वर्षांपासून मुंबईमध्ये संमेलन न झाल्यामुळे मुंबईकर आयोजनासाठी आग्रही आहेत. साहित्य संमेलनाच्या आयोजनाला राजकीय रंग लागण्याची शक्यता या निमित्तानं बोलली जाते. प्रतिनिधी ओम देशमुख आपल्याशी जोडले गेलेत. ओम, काय नेमकं घडू शकतं? मुंबईमध्ये साहित्य संमेलन होईल याची शक्यता काय सांगता येते?
रिद्धी, अगदी बरोबर आहे. गेल्या वर्षी अमळनेरमध्ये साहित्य संमेलन झालं होतं. त्यानंतर आता या वर्षीच्या संमेलनाबाबत चाचपणी सुरू आहे. यामध्ये हे संमेलन मुख्यत्वे शहरी भागात होत आहे आणि ते शहरी भागात होऊ नये अशा प्रकारची धारणा काहींकडून व्यक्त करण्यात आली आहे. संमेलनाचे जे माजी अध्यक्ष आहेत डॉक्टर श्रीपाद जोशी, त्यांनी सुद्धा एक पत्र लिहून शहरी आणि नगर आणि महानगर केंद्रित हे संमेलन होणे अशा प्रकारची भूमिका मांडली आहे. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे संमेलन मुंबईमध्ये व्हावं अशा प्रकारची असा एक प्रस्ताव वांद्र्याच्या लायब्ररीकडनं देण्यात आला, नॅशनल लायब्ररीकडनं. या प्रस्तावावर जर संमती झाली तर आणि हे मुंबईत जर संमेलन झालं तर त्याचं स्वागताध्यक्षपद हे आशिष शेलारांकडे जाऊ शकतं. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांमध्ये आशिष शेलारांचा सहभाग असणं आणि या सगळ्या संमेलनाला शहरी जर वळण लागलं तर त्याचा निश्चित स्वरूपात काही परिणाम होऊ शकतो अशा प्रकारची धारणा संमेलनामध्ये निर्माण होईल अशा प्रकारची भावना व्यक्त केली जाते. त्यामुळे नेमकं हे संमेलन कुठं होतं आणि कशा प्रकारचा वाद या निमित्तानं उद्भवतोय हे पाहणं आता महत्वाचं ठरतंय.
निश्चित निश्चित ओम, आणि जर मुंबईमध्ये हे संमेलन होत असेल तर मग आशिष शेलार यांचं नाव स्वागताध्यक्ष म्हणून जर समोर येत असेल तर कुठेतरी त्याला राजकीय रंग लागेल अशाही चर्चा आहेत.
अगदी बरोबर. आशिष शेलारांचं नाव पुढे येत असल्यामुळे कदाचित यात काही आक्षेप घेतले जाऊ शकतात अशा प्रकारची चर्चा साहित्य वर्तुळामध्ये आहे. नॅशनल लायब्ररीकडनं हा प्रस्ताव जाणं आणि त्या संमेलनाचे संभाव्य स्वागताध्यक्ष आशिष शेलार असणं हा यातला एक महत्वाचा मुद्दा आहे. रिद्धी, आणि एकंदर ज्या निवडणुका येऊ घातल्यात, निवडणुका होत आहेत, त्या निवडणुकीचा सुद्धा कुठेतरी एक संदर्भ या संमेलनात दिला जाऊ शकतो अशा प्रकारची भावना सध्या व्यक्त केली जाते.
जी ओम, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.